तुम्ही भाडे देणार मग आम्ही करणार.
तू घेतलीस रे?
होय.
बरं झालं बाबा.
अण्णा या की. सतरा सीटा बसते त्या बघा मामाचे. लवकर काहीतरी प्लॅनिंग करा, सहकुटुंब सहपरिवार फिरायला जायचं. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या गाडीच्या मेंटेनन्सच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या तर आता पडदा टाकायला जाणारच आहे आणि आज शिटा बसवून घेतो लागलीच. आता विषय आता हे आमचे पार्टनर म्हणजे गाडीचे मालक शुभम राजमाने. हाय, काय नियोजन? कटरा आणलंय
त्या इकडे एवढं काढून घेऊया.
आता ही लागलीच की काय. येलो चालू करा. हे आम्ही येऊ का पडदा टाकून तोपर्यंत?
याला काढतो तोपर्यंत.
हे चल बाया, पडद गाडी घे, पडदा घेतो मी. हे आपलं ब्लॉग दुसरा आणि एक दोन तीन त्रुटी आहे त्या म्हणजे.
हा, गाडी लावली.
आ
एक सध्या देतो.
चलो गावात जायच इकडं इकडं. आप्पा हो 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 पडदा धुया जायचे गाडीचे.
बबल सारखं मोबाईल आहे म्हणा.
हा हा सुट्टी नाही आता तर विषय टॉपचा काय नाही आपण. हा
खरं चालतंय की.
पडदा आहे ती
किती आहे ती?
बघा, मोजून घ्या.
मीच कशाला मी आता काय नाही गेला तरी चालतंय, आम्ही बी सुट्टी देत नाही.
आता व्हिडिओ केलाय, आता काय जायत नाही.
दहा सगळे धुणार ते काय कुणाच कमी करणार नाही.
बरं ती पण धुवा. शर्ट द्या माझा.
शर्ट ह्याच्या गरज मिळणार,
व्हायरल आता आप्पा.
आप्पाचा
ह्याच्या ह्याच्यावरच होणार शर्ट, पण शर्टाच काय गॅरंटी झालं म्हणजे काय झालंय शर्टाचं तुमचा बबलूराव पांढरा आणि तो पिवळा पडला दिसतंय का?
झाल. नाही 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 आई ग, हे राव चांगला शर्ट आहे लग्नातला, बायको मला फाडून खाईल.
धुतल्याला चांगल्याला बायको आपण करून आणल्या, त्याचा काही विषय नाही.
अहो तरी पण आहेच की बंधनात राहायला लागतंय.
बायको पाडत नाही, तिला म्हणा दुसरा ब्रँडचा होतोय तो काय कर निरमा जास्त झाला काय नाही प्रॉब्लेम.
ब्रँडचा शर्ट आहे, चांगला शर्ट आहे. सोन्या भाऊ आप्पा,
नाही
हा तुमची पॅन्ट वाळत घातली त्या दुकानावरून, कसं काय टाकू? नाही नाही, आहे रस्त्यावर जायचं. पुढे लावा गाडी.
वाटलं.
होय झालं, निघालं का सागरी? झालं निघालं.
मध्ये डन.
आता ओळख करून देतो, शुभम आमचा पार्टनर आहे. म्हणजे गाडी त्यांच्या नावावर घेतल्या आणि गाडी आपल्याकडे राहणार आहे कंटिन्यू. जरा आमचं काय झालं, दिल दर्या डांग समुद्र असल्यामुळे दोघा तिघांना असंच सिबिलची वाट लावून घेतलेली, त्यामुळं आणि थोडंफार बाकीचा पण विषय होता, त्यामुळं शुभम शेठ म्हणजे शुभम राजमाने, त्यांचं गाव रेठरे धरण, त्यांच्याच नावावर ही गाडी आहे आपली सतरा सीटर. आणि हे तर येस्तोर या जाळ्या काढल्या आणि आता शिट्टा बसवून घेतो. हम्म
बाय.
आणलीस ती
ती मला फोन आहे माझ्या भावाला सांग.
बघू, पप्पाला कर, पप्पाला फोन करा.
तिकडनं आलो रात्री बारा वाजले याला,
हे काय करायला लागलाय
म्हणून म्हणायला लागली येतो एक दहा मिनिटं लागतील आपल्याला, नुसत्या स्ट्रीप चिटकवायच्या त्या.
साहेबा? लगेच लावू नका, थांबा जरा, तसं लावायचं नसते ग्रीस त्याला का नाही इंजेक्शनची ट्यूब घ्यायला लागते, असं लावून नाही जमत.
किती वाजता येऊ सांगा? टोंग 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 टोंग
हम्म प्रेशर लावणं काही गरज नाही.
नकोच ते आपल्याला. इथंच उभा करतो की लागली हिला.
हम्म
इकडे तोंड करून लावायला, मागं तोंड करून लावायला.
हम्म आज जावा तिकडं.
सीट काढू
हा शीट उचलायची, शीट उचलायची अलगद, त्या नाटवून टेकवायची. ओके
बुसको बघा.
हाय सांगतोस. हा आतराई धरायची, टेकवा, हळूहळू टेकवायची.
हम्म
थांबा थांबा,
चल सीट उचल
ए शीट शीट जरा शीट,
जाऊ पलीकडे अजून.
थांबा जरा. ई पगला हट ई का हुआ बे, ह्याला पट्ट्या टाकल्या पाहिजे त्या. जरा दाबा बरं, बसा बरं सीटवर.
अहो दादा इकडे टिकल्या सीट घेतली, एक बोट सरा ना इकडे सीट.
अहो त्याचा विषय नाही, नट बसवायचा आपल्याला म्हणून बसा म्हणतोय, खाली सीटवर बसा. तर हे विषय कसा आहे, हे हलवू नका,
हम्म
कटर तसं देत जाऊ नका म्हणलं तसं देता येईल.
नाही नाही तरी तुला नाही.
तर एक तर शीट फिक्स झाली, आता दुसरी नादाला लागतो. ती तिथं आहे, ती इथं बसवून घेतो. जशी ही बसविली तशीच ही. आता इथं कसं सेटिंग जुळून झाले, त्यामुळे तेवढेच आपले दोन वेल्डिंगच्या आपल्या साध्या पट्ट्या घ्यायच्या, दोन ड्रिल मारलं की हे त्याला अटॅच होतंय बरोबर. आणि इकडे पण तसंच करायला लागणार आहे, फक्त हे जे शेवट गावून झालाय आम्हाला.
का हुआ बे ये?
हम्म.
जरा हे करा, इकडे उचला, इकडे त्या साईडला उचला. उचला. पण राय माणूस माय. काय पाहिजे? थांबा जरा.
तर अशा रीतीने सीटा काय बसना झाली त्या. हे जायचं काय जरा वाईज वरलं पण स्वच्छ करून घेतो आणि थाया काढून घेतो.
चला की.
आज बघू कशावर दिवस शेवट होतोय. Stay tune. आणि महत्वाचं कसं आहे, ए दारू उघडले का पलीकडले? बॉनेट उघडा की जरा. सुरुवातीला कधी पण, म्हणजे मागल्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलंयच, कधी पण गाडी चालू करताना आधी, कधी पण सुरुवातीला सकाळ सकाळची गाडी चालू करताना आधी महत्वाचं त्याचं ऑइल पाणी चेक करणे. आता ह्याचं कसं आहे, गाडी कुठली का असेना, महत्वाची गेज लेवल चेक करायची. आता काल तर आणल्या महिना, आणि ह्याचं जरा कसं लईच आत आहे हो. हम्म एवढं दिसतंय दिसतंय का? ओके. आता काय काय पट्ट्यासनी कसं असतंय. ए अय दरवाजा उघडा.
घेतलीस मी
होय आणली काल. फडक आहे का पुसा घ्या.
फडकान रे. चप्पल आपली खाली.
मग येत आहे काय जरा फॅमिली ट्रिप काढाय कुठेतरी.
कुणी नाही
अय बाबा
आता मध्ये आणली असती, गेलो असतं का नाही सगळी फॅमिली?
मध्ये
तुमच्यामुळं काशी करायची बारी झाली, आम्हाला जायची लागले.
आता जाऊया की मंचीला जावा.
परीक्षा नंतर बोलतेस व्हय?
हा
दा काय तर ठेव, परीक्षा आहे आमची.
अय
गप्पे.
मारली की काढली की आम्ही आलो की जाऊन.
होय
मग
गप गपकी गपकी गप.
अये खेळ सांगतोय चेहरा गोरा होतो.
अजिबात नाही, गप रे.
कधी जायचं आता सांगा, काय विषय नाही. आता हे कसं आहे, हा
किती बसते त्या किती सीटा बसते त्या?
सतरा सीटर आहे. हो आता काय काय वेळेस
घोडा गाडी त्याला इकडली तिकडली एक दहा बारा.
होय होय <laughs> दोन कुटुंब आरामशीर. हे लेवल आहे बघा बरोबर आरामशीर दिसते का? हा आता ह्याचं तुम्हाला उदाहरण देतो. हे तर मिनिमम आणि मॅक्झिमम, ही ही जी आहे ती मिनिमम आणि ही मॅक्झिमम. आता आपली ऑइल लेवल बरोबर आहे. ही झालं ऑइलचा विषय. काय काय कसं गेजेस मीटर असते ना.
तर विषय ह्याचा आहे पाणी चेक करायचा. तर आता ह्याला आहे ती डबडी, डबडी नाही सॉरी, ह्याला हे ह्याचं मी पाणी चेक करायचं. हे टँक, ही वायपरचं पाणी आणि ही ऑइल ब्रेक. ह्याला गाड्यांना ऑइल ब्रेक येतो. हे काय कधीतरी चेक करायचं, म्हणजे आता हाय वरल्यावर दररोज चेक केलं तर काही प्रॉब्लेम नाही. मिनिमम मॅक्झिमम ह्याला लेवल असते आणि वरनं दिसतंयच बघा. या गाड्यांना ऑइल ब्रेक असते. आणि ही आपलं आहे बघा, नेवर ओपन हॉट, गरम असेल तर उघडू नका. ही सेफ्टी इंडियन जुगाड टेक्नॉलॉजी. तर ह्याला पाणी आहे, हे आपलं गावठी लेवल हो. ह्याला आपण आता कुलंट टाकून घ्यायचा. साखळी तुटल्या म्हटल्यावर जुन्या मालकाने जुगाड भारी केले, याची काही गरज नाही. ही स्टेअरिंग ऑइल सरासरी आता सर्रास सगळ्या गाड्यांना बघा पॉवर स्टेअरिंग आले. तर मिनिमम मॅक्झिममची इथं खूण असतेच. तर ह्याचं कसं आहे, स्टेअरिंग ऑइल आहे व्यवस्थित. आणि ही झालं ती. आता ही रिले आहे ती, ही गाडीशी रिलेटेड म्हणजे जेवढं पण वायरिंग आहे त्याचं ही रिले रिले असते ती. आणि ह्यो फीड पंप. आता ह्याला कसं आहे, ही टू पॉईंट सिक्स आहे. तर काही काही जण म्हणतील टू पॉईंट टू, तर ही टू पॉईंट सिक्स आहे. सगळे गाडीतलं कसं आहे, आम्ही जरा बऱ्यापैकी किडा असल्यामुळं घेतलेला आहे. तर आता चालू करतो रूट आणि व्हिडिओ थांबवतो इथंच. नवीन आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण कसं आहे आता रनिंगमध्ये जाऊन तिथं आता इंटेरियर क्लीन करणार वरलं. आणि आता जेवणाचा काय पत्त्याच नाही, कुठं तर काय तर खातो लाईटली.
बावीस तारखेला बावीस तारखेला गट बसतात ना बावीस तारखेला.
तर शंभो महादेवा म्हणूया का महादेव.
हा
ए मेन स्विच चालू केलेलं नाही?
नाही. हॅलो, बावीस तारखेला घेऊ एक मग.
येस. तर कधी पण गाडी बंद असली की उभा असली की मेन स्विच नेहमीच पाळायचा, पहिल्यापासून सवय.
चालते चालते चालते.
काय होतं की कधी काय कसं होतं, एखादबार स्विच वगैरे कुठला चालू राहिला असला तर बॅटरी फ्लो होते, म्हणजे बॅटरी डिस्चार्ज व्हायला चालू होती, मग ती स्टार्टरला दमवतं. त्यापेक्षा आपलं मेन स्विच पाडला की डिस्कनेक्ट होतं, हाय असं चार्जिंग चालू राहतं बॅटरीचं, हाय असं चार्जिंग टिकतं. सॉरी.
आता ही ही आपली गंगी. हर हर महादेव. येस, जायचं का? तर आता जातो जाग्याव मिस्त्रीच्या तिथं. कुठं आहेत मिस्त्री? कामेरी. तर चला तर आता रनिंग मध्ये आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया. आता जरा वाईज ड्रायव्हिंग करतो. कॅमेरामॅन आता दोन आहे, त्यामुळे काही विषय नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. धन्यवाद.